हाय, नमस्कार आपल्या भावाला बहिणींना. झालं का जेवण खाऊन? आता का मी स्वयंपाक केला, लय स्वयंपाक आपला मामूलीच केला बघा.
एवढा एवढा भात
भात केला, भात आपला एवढ्या एवढ्या बघल्यात बारक्या भात केला.
पण मी खाते आता.
वांग केलं चांगलं, अख्खं भरून वांग केलं. आता आम्ही गेला कामाला, त्याने दुधाचा पुडा आणून दिला, ही केला आणि त्याला मिस्त्रीनं बोलवाय आला. मी म्हणलं, अरे च्या तरी पिऊन जात राहावं, तसाच गेला च्या सुद्धा नाही प्याला.
येईल की.
मग आता मी म्हणलं, बाय ते येईल जेवायला म्हणून.
त्याला भाताने पोट भरल का त्याचं?
त्याला आवडतो भात म्हणूनच भात केला. माणूस आवडीनं भात खातो अहो बाबा.
आम्हाला सवय आहे भात खायची. हो का आला आवे बी का आला ग आला.
आणि तेव्हा का म्हणलं, आता भात करावा, येईल का जेवाय. भात अख्खं वांग केलं.
म्हणलं का नाही 1 वाजता. हा. कुठं आला कामाला? तिथं दिसला ना.
प्लास्टर करते घरा.
तिकडं घरा माग प्लास्टर करतात माग.
त्याच्या गाडीच्या हप्त्यासाठी वडाताण चालली त्याची.
म्हणजे कालच्या पासून ह्याला काम त्याला काम विचारतोय अहो त्यो. ते हप्ता आलाय म्हणल्यावर लय जीवाला सुरीच आहे की व. नाही तर ते 52 हप्ता झालाय, मग डबल पैसे भरायला लागतात. आता आपण डबल पैसे कुठं आणणार बरं?
7,500 रुपये भरावं लागतं.
हो,
7.5 कुठं आणायचं?
इतकं पैसे कुठं?
आवड्या हाती दोन जेवायचे धुतला का?
जेवाय झाली काय सुट्टी?
मग
किती वाजल्या?
काय माहिती.
12:45
बाया लगेच दिवस जातो इकडं तिकडं करत तर.
12:45 वाजले, लवकरच उठले ते जेवाय.
हो.
त्यांना म्हणलं होतं अजून खालू का तुमचा काय विचार तर म्हणलं तो म्हणलं राहू दे जेवून जा.
हा,
मग काय तर काय खाल्लं बी नाही त्यानं, चहा बी नाही पिला काय.
मग काय. आणि ते तसलं काम करायचं, सिमेंट उचलायचं, खडे उचलायचे आणि ते
म्हणून
मी चांगला मिस्त्री आहे तो.
भरपूर खटापाच का मग. हा
या पोरीला काय शिक्षण महत्वाचं आहे. शिक्षण जर अजून 12वी पास केला असता तर कुठेतरी लागला असता.
हा,
एका नाही मिस्त्री चांगला आहे तो मिस्त्री.
हा.
हो चांगला आहे. त्यांना म्हणा मला घ्या तुमच्याच ह्याच्यात मेळ्यात.
ते म्हणले की उद्यापासून येतो का
मेळ्यातच म्हणते, पुट्यात पुट्यात.
ते म्हणले उद्यापासून येतो का लिंबूवाला, का लिंबूवाला येतो का?
हो, येतो येतो म्हणायचं. काय लवकरच उठून टाका.
एकट्यानं जायचं आपलं.
कोणाची एक नको दोन नको, आपलं चांगल्या माणसात काम करायचं. आपलं बिचारा चांगलं आहे तर समजून घेते ते ही. तर आपलं त्यांच्याच हिताचा कामाला. कसं झालंय भावा बहिणीनं, मी काय कामाला नाही ना आता 2-3 महिनं, म्हणून अहो जरा उठायचा प्रॉब्लेम होतोय, जरा उशीर होतोय उठायला.
त्यांच्याकडे एवढं काय खूप नाही बस बस पण नाही.
तर आता ह्यो कामाला जायचा म्हणल्यावर मग काळजीपूर्वक मी उठते, डबा ही करते.
आला दुसरा बी आला बघा.
तर आता बघा
आता तिसरा नाही कोणी यायचं, तिसरा पहिला आला, दुसरा आला.
द्यायचा आपला डबा ही करून मग आपलं
वाढ त्याला बी जेवायला आड्या.
गी भांड घ्यावे इथलं.
का हो? अहो गावली का नाही डाळिंबाची झाडं बिड काय? आव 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 का रात वडापाव आणलेला आहे तर राव.
इकडं पोहे इकडं.
हा.
पण बास का?
मग आवडे बी आलाय कामावनं बरं का.
हो, कोणाचं?
आता आम्ही त्या चटणीचं कालवण बाबा कसलं झालंय काय माहिती. आपली घरची चटणी नाही ना आपली.
हो, ते कसले बी ते.
नाही रे, जेवायला
हो
येजू का?
चल.
की.
हम्म. येजू का?
हे बाबा बनवू जेवायला.
मग तिकडं काम रोज असेल तर जायचं आपलं तिकडं लिमगावला.
आपण ते म्हणतात ते यायचं न्यायला कोण नाही तुला यायचं.
आणि मग म्हणा मग मी कसा येऊ?
गाडी घेऊन लिंबू देऊ लागेल.
मग गाडी घेऊन जायचं आपली, तुला काय गाडी नाही?
आहे की. ते म्हणलं पेट्रोलचं का असेल तर आम्ही बघू म्हणलं बघतो.
मग चालतंय की मग त्याला काय.
ते मावला.
मग त्यांना म्हणा तर लिमगावात असलं तरच मी गाडी येईन आणि दुसरीकडे कुठं लांब असल्यावर मग.
अगं असं अगं काम
लिमगावला मध्ये नसतं, लांब लांब कॉन्ट्रॅक्ट घेतलेले असते ते.
हम्म.
त्यांचे काम लिंबू चालू नाही की ते म्हणतात लिंबावर गाडी ये.
बाहेर असते ते. माझ्या नवऱ्याचं कसं असतं,
तिथनं मग तसंच जा म्हणतं आमच्या बरोबर चल.
आणि मग गाडी कुठं लावायची?
माझा नवरा
लिंबात लोक करून.
ते कसं जाते ते लांब लांब कॉन्ट्रॅक्ट जिबड्यात बसून जाते तर असं असतं.
हम्म.
बघू टाक मला घेते एक साईडला घे की तुला बी जेवायला.
मी नाही आता जेवण.
अगं जेव की, एक वाजून गेली खा.
काय?
त्यात त्यात टाक साईडला, साईडला रसा टाक.
लोक लय.
आता उन्हाळा चालू झाला ना. खावली सर.
नको जेवा तुम्ही, मग जेवेन मी.
या भावा बहिणी जेवायला.
बाय, कुठं ग ठेवू याला? मला रात्री तवा भाजला मैदाळा.
असं काय?
ती काय तिथं जवळ बसले होते ना, अशी चपाती टाकायला लागले, चरचरात भाजला तवा.
किती जण आहे ते कामाला हे?
किती जण आहे?
हम्म.
त्यांना म्हणलं आता ते म्हणले ह्या बिगर एक ह्या लगेच होता काय आम्ही.
हम्म. हम्म.
त्यांचं बिगर त्यांना आणलंच नाही अजून एक म्हणजे.
हम्म.
आता गवड्या दोन यायचं नाही.
हम्म.
ते मग ते म्हटलं मग आज म्हणलं का मी येतो का पाचला.
हम्म. सुट्टी कितीला? बरं आहे मग.
लय ना थोडं राहिले का.
हा?
लवकर घरी गेलो आज.
हम्म.
काम होईल बघ गाडीचं 3 वाजता काम होईल.
हम्म.
हम्म.
मग 3 वाजता होईल काम.
बरं काय आपल्या गाड्या थांबत्या पुरतं करावंच लागलं आता तुला गाडी फिटवतो परत कुठं बी काम.
अजून दोन दोन वर्षे ही वर्षे जाऊन.
पण फेडलं नाही 1.25 लाख रुपये बाय त्यानं फेडतो गाड्या
मग काय?
मग मला आमच्या खेळ अगं सगळं आपल्या हप्ता घालून सगळं हप्ता राहतात आहे.
काय?
हम्म. 27 हे गेलं.
7 दिवस काम करायचं महिन्याचं तुला गाडीच्या
आठवड्यात ना आठवडा बरोबर लागतो आठवडा.
हम्म.
मायरो, ए मायरे, जेवायचं ना का? मायरे आले चायनीज घेऊन तिथं खायला. गरम केलं का?
हो.
नीट खावा.
जेवा मग आम्ही पोटभर.
अगं जेवले तुम्ही?
अरे जेवेन मी मग. अयो उठा हा येतच बाबा, कंबर खटाखट वाजतंय माझ.
कुठं चालली
खायचं थोडं नाद वाद खातं माणूस.
काय
तिथे ना जेवण
लघवी करून आली.
वाकड उन्हात टाकायची.
ताज वांग लगेच शिजतं.
मन केलं का व्हिडिओ?
हा
हा.
बसा. काय कुत्र ते येवायचं कुई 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 सारखं
इकडंच येत ते कुत्र.
घरात कोंडलंय त्याला.
अहो तुका काय कुठं बेवडायची लय बेकार.
माझं बारक्या बाळाने
आवेळेस बाहेर गेल्याला पळवा झाला. तुमचे लय कुत्री येवायचे ते बाबा.
तू घरी होती का तवा असे रडायचे, लढायचे. आता असं करते. पण काय
बघतो लय बरं बाबा आता का आता काय नाही पण
ने म्हणा एक म्हणा मग किती 5 मिनिटं.
तसं नसतं ग, आपल्या गाड्यांवर जावं लागतं आपल्याला.
फक्त
हम्म.
ते नाही तर जात.
ते म्हणत तुला पेट्रोलचा पोहोचून तुला आणून तर दिलं बरं वाजवून.
मम्मीला पण पाणी पाहिजे मी प्यायला.
हजारी देऊन आपलं हे भेटल्यावर.
दे गं पाणी मम्मीला.
पेट्रोल का? ते म्हणतात की तुझे पगार देऊन तुला पेट्रोल देतो.
दर उरलून ठेव.
तुम्ही इथं खाली.
कसली दाढ दुखते.
कसं काय?
दुखते, लय दिवस झालं दुखते.
हम्म. हम्म.
दे मम्मी.
हा तसला हात घे प्लॅस्टिकचा.
लिंबू आणायचं.
हम्म. 50-60 रुपयात भेटल.
हम्म.
किती पाणी.
7 रुपयाला भेटतात.
हम्म. चला तर आम्ही पण आलेला जेवाय. मी पण आता जेवून निघणार आहे.
घरी का?
हम्म.